वाऱ्यासह अवकाळी पाऊस सध्या सुरू झालाय. कळंब तालुक्यातील चोराखळी परिसराला या अवकाळीचा तडाखा बसलाय. फळबागांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि आंब्याला सुद्धा या अवकाळी पावसाचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे. तर dharashiv जिल्ह्यात सुद्धा वादळी वाऱ्यासह हा अवकाळी पाऊस सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य सुद्धा पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कैलास चौधरी सध्या आपल्यासोबत आहेत. कैलास, आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो dharashiv जिल्ह्यात सध्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस सुरू झालाय. काय सध्याची परिस्थिती आहे dharashiv मधली?
गौरी, गेल्या काही दिवसांपासून dharashiv जिल्ह्यात अगदी उन्हाची तीव्रता मोठी होती. जिल्ह्याचं तापमान हे 43 अंशांपर्यंत पोहोचलं होतं. त्यामुळे नागरिकही उकाड्यानं आणि उष्णतेनं हैराण होते. मात्र गेल्या 2 दिवसांपासून जिल्ह्याभरात ढगाळ वातावरण होतं. आज अगदी अवकाळी पावसात तुफान वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळं उकाड्याला आणि तापमानाला थोडंसं घट झाली असून थोडीशी थंडी निर्माण झाली आहे. यामुळे नागरिकांना जरी या उष्णतेपासून दिलासा मिळाला असला तरी या अवकाळी पावसामुळं जे फळबागा असतील यांना मोठा फटका बसलाय. जिल्ह्यातल्या बहुतांश भागात हा अवकाळी पाऊस झाला आहे सध्या. गौरी.
नक्कीच कैलास, तर याचा फटका शेतकऱ्यांना सुद्धा बसण्याची शक्यता आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.